हे नीट लावा. रेशमबाई लाव, कशी लावती बघू दे.
कशी? यांचाच काढा व्हिडिओ.
सगळ्या सवर्ण मावशीचं बघू कसं काय. इकडे अशा मावशी चाललंय, आड्याली बाजू राहते. हा तशा, हा पलीकडले यायचं.
बस का?
हो असं गरगरीत.
आता लागतंय का?
हा हो असंच.
असंच का हो?
बघा नाही तर आणि
नाही नाही, हे बघा आशा मावशी, हे सवर्ण मावशी, ही एक बाजू थोडं कुठं तर राहतं. योगा हवा ही, योगा ही
कुठं? हा. लगेच सांगा.
ह्या झाडाला योगा ह्या आड्याल्या बाजून बघा ते.
हे ना.
हां म्हातारीला तर आधी धावतो. अहो, नको म्हणतोय तर बसू वाटत नाही.
वाटतंय का म्हातारे?
काय झालं आता?
वरपर्यंत लावायचं, वरपर्यंत,
वर कुठे?
वर वर ती पड्याला.
हो, हितवर लावलंय.
हा हा हो
हे लावायचंय अजून ह्याला.
सगळीकडे लावायचं,
हे काय हितवर?
हा तिथवर
जेवढा दिसतंय तेवढं.
हो हाय मला माहिती.
जेवढा काटा नाही तेवढं लावायचं, जिथपर्यंत काटा नाही.
हा हे काय हाय की मला माहिती, असं लावायचं.
हो असं लावायचं. हा ती केलंय चांगलं.
चौकती बघ. हा मग तसंच लावायचं.
हो.